नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली मॅडम या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत anganwadi mukhysevika पर्यवेक्षिका supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची ठरणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एक. I C D S योजना सुरू झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? ऑप्शन दिलेले आहेत A Indira Gandhi, B Morarji Desai, C Rajiv Gandhi, D Lal Bahadur Shastri. तर आपले या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक A Indira Gandhi. I C D S योजना सुरू झाली तेव्हा भारताचे पंतप्रधान इंदिरा गांधी या होत्या. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. झिरो ते सहा वर्षे वयोगटातील मुलांना I C D एसमध्ये पूरक पोषण आहार दिला जातो कारण? ऑप्शन दिलेले आहेत ए मुलांचे केस लांब होण्यासाठी, बी मेंदूची व शारीरिक वाढ योग्य होण्यासाठी, सी खेळात सहभागी होण्यासाठी, डी लसीकरणासाठी. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी मेंदूची व शारीरिक वाढ योग्य होण्यासाठी. झिरो ते सहा वर्षे वयोगटातील मुलांना I C D एसमध्ये पूरक पोषण आहार मुलांची मेंदूची व शारीरिक वाढ योग्य होण्यासाठी दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन. जर एखाद्या गावात तीन anganwadi केंद्रे आहेत आणि प्रत्येक केंद्रात पन्नास मुले आहेत तर एकूण किती मुलांना I C D S सेवा मिळतील? ऑप्शन आहे ए शंभर, बी एकशे पन्नास, सी दोनशे, डी एकशे पन्नास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकशे पन्नास. जर एखाद्या गावात तीन anganwadi केंद्रे आहेत आणि प्रत्येक केंद्रात पन्नास मुले आहेत तर एकूण एकशे पन्नास मुलांना I C D S सेवा मिळतील. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार. एका मुलाचे वय तीन वर्षे आहे, वजन नऊ किलो आहे आणि डब्ल्यू एच ओ चार्टनुसार त्याचे वजन थ्री एच डी खाली आहे. हे कोणत्या श्रेणीत येईल?
ऑप्शन आहे ए सामान्य, बी मध्यम कुपोषित, सी गंभीर कुपोषित, डी जास्त वजन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गंभीर कुपोषित. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच. I C D एसमध्ये गंभीर कुपोषण ओळखण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? ऑप्शन आहे ए रक्तदाब machine, B M U A C पट्टी, सी मापनपट्टी, डी थर्मामीटर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एम यू ए सी पट्टी. I C D एसमध्ये गंभीर कुपोषण ओळखण्यासाठी एम यू ए सी पट्टी हे साधन वापरले जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सहा. जर एम यू ए सी पट्टीवर लाल रंग आला तर याचा अर्थ काय? ऑप्शन आहे ए सामान्य वजन, बी गंभीर कुपोषण, सी मध्यम कुपोषण, डी जास्त वजन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी गंभीर कुपोषण. जर एम यू ए सी पट्टीवर लाल रंग आला तर याचा अर्थ आहे गंभीर कुपोषण. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. I C D S प्रकल्पात एकूण किती सेवा आहेत? ऑप्शन आहे ए चार, बी पाच, सी सहा, डी सात. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सहा. I C D S प्रकल्पात एकूण सहा सेवा आहेत. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक आठ. जर एका अंगणवाडीत चाळीस मुले आहेत, त्यापैकी दहा मुलांचे वजन कमी आहे, तर कुपोषणाचे प्रमाण किती? ऑप्शन आहे ए दहा टक्के, बी वीस टक्के, सी पंचवीस टक्के, डी चाळीस टक्के. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी पंचवीस टक्के. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. I C D S योजना कोणत्या प्रकारची आहे? ऑप्शन आहे ए एकात्मिक विकास योजना, बी शेती विकास योजना, सी औद्योगिक विकास योजना, डी पर्यावरण योजना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए एकात्मिक विकास योजना. I C D S योजना ही एकात्मिक विकास योजना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा. खालीलपैकी कोणत्या लाभार्थ्यास I C D S सेवा मिळत नाही? ऑप्शन आहे ए झिरो ते सहा वर्षे मुले, बी गर्भवती महिला, सी स्तनदा माता, डी अठरा ते चाळीस वर्षे सर्व महिला. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अठरा ते चाळीस वर्षे सर्व महिला. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा.
पूरक पोषण आहारात प्रथिनाचे प्रमाण साधारण किती असावे? ऑप्शन आहे ए आठ ते दहा ग्रॅम, बी तीन ते पाच ग्रॅम, सी पंधरा ते वीस ग्रॅम, डी पंचवीस ग्रॅम. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आठ ते दहा ग्रॅम. पूरक पोषण आहारात प्रथिनाचे प्रमाण आठ ते दहा ग्रॅम इतके असावे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. पोषण सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए जून, बी सप्टेंबर, सी डिसेंबर, डी जानेवारी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सप्टेंबर. पोषण सप्ताह हा सप्टेंबर महिन्यात साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. कुपोषणामुळे मुलांमध्ये कोणती समस्या उद्भवते? ऑप्शन आहे ए वाढ खुंटणे, बी उंची वाढणे, सी केस गळणे थांबणे, डी दृष्टी सुधारणा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए वाढ खुंटणे. कुपोषणामुळे मुलांमध्ये वाढ खुंटणे ही समस्या उद्भवते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. अंगणवाडीतील वजन मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरतात? ऑप्शन आहे ए मीटर, बी वजनी काटा, सी मापनपट्टी, डी तापमानमापक. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी वजनी काटा. अंगणवाडीतील वजन मोजण्यासाठी वजनी काटा हे उपकरण वापरतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्रॅम अंतर्गत काय दिले जाते? ऑप्शन आहे ए मोफत पुस्तके, बी पूरक आहार, सी शिष्यवृत्ती, डी मोफत गणवेश. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पूरक आहार. सप्लिमेंटरी न्यूट्रिशन प्रोग्रॅम अंतर्गत पूरक आहार दिला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. आला, खाल्ले, गेले हे शब्द कोणत्या काळात येतात? ऑप्शन आहे ए वर्तमान काळ, बी भविष्यकाळ, सी भूतकाळ, डी आदेश. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी भूतकाळ. आला, खाल्ले, गेले हे शब्द भूतकाळात येतात, कारण आला, खाल्ले, गेले या कृती भूतकाळात होऊन गेलेल्या आहेत, त्यामुळे हे शब्द भूतकाळात येतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा.
झोपणे हा कोणता शब्दप्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी विशेषण, सी क्रियापद, डी क्रियाविशेषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी क्रियापद, कारण झोपणे ही एक क्रिया आहे आणि ती एक क्रियापद म्हणून ओळखली जाते. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. आणि, परंतु, म्हणून हे शब्द कोणत्या प्रकारात मोडतात? ऑप्शन आहे ए निपात, बी उभयान्वयी अव्यय, सी संबंधबोधक, डी क्रियाविशेषण. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी उभयान्वयी अव्यय. आणि, परंतु, म्हणून हे शब्द उभयान्वयी अव्यय म्हणून ओळखले जातात, कारण हे शब्द दोन वाक्य शब्द जोडतात, म्हणून आणि, परंतु, म्हणून हे शब्द उभयान्वयी प्रकारात मोडतात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. संधी म्हणजे काय? ऑप्शन आहे ए दोन क्रियापदे जोडणे, बी दोन नामे जोडणे, सी दोन अक्षरांच्या संयोगाने निर्माण होणारा बदल, डी वाक्यरचना. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन अक्षरांच्या संयोगाने निर्माण होणारा बदल. आणि ते कसे? तर तुम्हाला एक उदाहरण सांगते. रामेश्वर म्हणजे राम अधिक ईश्वर, तर हे एक संधीचे उदाहरण आहे. म्हणजेच दोन अक्षरांच्या संयोगाने जो शब्द तयार होतो ते संधी आहे. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. मी घरी जातो या वाक्यात मी हा शब्द कोणता प्रकार आहे? ऑप्शन आहे ए नाम, बी सर्वनाम, सी विशेषण, डी क्रियापद. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी सर्वनाम. मी घरी जातो हे सर्वनाम आहे. मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुमच्यापर्यंत आमचे अभ्यासाचे व्हिडिओ पोहोचत राहतील.